उठा उठा हो स्वामी समर्थ योगी राज श्री दिगंबरा. उठा उठा हो स्वामी समर्थ योगी राज श्री दिगंबरा. उषःकाल जाहला जागवी तुम्हास शीतल वारा. सूर्यकिरणे नभी फाकली, पाने वेली फुले जागली. सूर्यकिरणे नभी फाकली, पाने वेली फुले जागली.
किती वेळाचे काढू? दोन मिनिटाचे का?
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने गावाकडे गुठ कसं केलं जातं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ही सालासकट जी उडदाची डाळ असते काळी, तर ती डाळ एक वाटी घेतलेली आहे आणि त्याला पाव वाटी हरभरा डाळ. तर हे आता स्वच्छ धुवून कुकरला लावायचं आहे.
तर आता गुठ करण्यासाठी वाटण काय घ्यायचं ते मी सांगते तुम्हाला. तर इथे आठ दहा हिरव्या मिरच्या घेतले, त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखटाचं. त्यानंतर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, लसूण दोन कांड्या सोलून घेतले, एक चमचा जिरे घेतले आणि एक मूठभर कोथिंबीर घेतली. तर आता हे आपल्याला सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे. ही पाहता डाळ किती छान शिजलेली आहे. तर आता मी याला फोडणी करून दाखवते. इकडे हे आपण जे वाटण काढलं होतं ते आता वाटून घेतलेलं आहे. आता फोडणीचं साहित्य घालून त्याला फोडणी करायची. तर आता इकडे एक कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यात तेल घालते मी. त्यात हिंग, जिरी, मोहरी आणि हळद घालायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर हे वाटण घालून एक दोन ते तीन मिनिट परतायचे आहे. तर ही डाळ छान शिजलेली आता घोटून घ्यायची आहे जरा. आणि त्यात आपण हरभरा डाळ घातल्यामुळं गुठ चिकट होत नाही, ही एक टीप आहे गुठ करताना, आणि चव पण छान येते. तर उडदाच्या डाळीचं गुठ करताना नेहमी त्यात थोडीशी हरभरा डाळ घालायची, त्यामुळं गुठ्याचं चिकटपणा कमी होतो आणि ते चवीला पण छान लागतं. तर अशी थोडीशी घोटून घेतली डाळ, आता ही यात घालून घ्यायची आहे.
आता आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. तर हे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मध्यम असं ठेवायचं. हे अजून थोडं पाणी लागणार आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर हे आता आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे आता छान उकळून द्यायचं आहे. तर हे पहा आता अस्सल गावरान चवीचं असं पारंपरिक पद्धतीने केलं जाणारं गुठं तयार आहे. तर हे बाजरीची भाकरीबरोबर हे गुठं खूप छान लागतं. बाजरीची भाकरी, इंद्रायणी तांदळाचा भात, लसणाची चटणी आणि हे गुठं, अशी ही अस्सल गावरान मेजवानी मेजवानीसारखं हे जेवण होतं. तर आता हे गुठं थोडं उकळत आलं आहे, तर मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते. तर हे पाहायला कलर पण किती छान आलेला आहे, हिरवागार, आणि ह्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. तर आता हे अस्सल गावरान पद्धतीचं गुठं तयार आहे, पुरंदरमधलं पारंपरिक. तर हे पहा, इकडे कढईत मी हरभऱ्याच्या पानांची भाजी केलेली आहे. इकडे सुनबाई भाकरी करत आहे <laughs> भाकरी करत आहे आणि आता मी थोडीशी लसणाची चटणी करणार आहे. तर ही पहा आमची गावरान पारंपरिक थाळी, पुरंदरचं स्पेशल गुठं, बाजरीची भाकरी, लसणाची चटणी, लोणचं आणि हरभऱ्याच्या पानांची भाजी, भात, अशी ही गावरान पद्धतीची थाळी तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.